हॅलो वनीकर्स, माझ्यासोबत आज आहे माजी जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ पिदुरकर, जे आम्हाला वणी ते खांदला किंवा शिरपूर ते आबाई फाटा या रोडवर घेऊन आलेले आहेत. या रोडवरून एकसारखी ट्रक डब्ल्यू सी एलच्या कोळशाची वाहतूक सुरू असते. मोठे मोठे ट्रक, हेवी ट्रक इथून चालतात आणि तुम्ही अक्ष- पाहू शकता की रस्त्यांची अक्षरशः चाळणी झालेली आहे इथं. आणि आजूबाजूच्या शेतांमध्ये इतकं भयंकर अतोनात नुकसान आहे शेतकऱ्यांचं, ज्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. कारण शेतकऱ्यांच्या मालावर, कापसावर, तुरीवर, चण्यावर, हरभऱ्यावर प्रत्येक जागी धूळ साचलेली आहे व ही धूळ खूप घातक आणि विखारी आहे. तर अ, विजय पिदुरकर आम्हाला या जागी घेऊन आलेले आहे की हा प्रश्न लोकांच्या नजरेत यावा आणि आज विजय पिदुरकरच आपली व्यथा आणि कथा सांगणार आहे या परिसरातील लोकांची की काय होत आहे आणि शेतकऱ्यांसाठी ते काय करू इच्छितात आणि त्यांनी आंदोलनाचा इशाराही दिलेला आहे. तर विजूभाऊ पिदुरकर आज स्वतः या सगळ्या गोष्टीसाठी अँकरिंग करतील. ते स्वतः पोट तिडकीने तुम्हाला हा प्रश्न सांगतील, ही समस्या सांगतील की जेणेकरून सामान्य जनतेने या प्रश्नाबाबत जा- जागृत व्हावे. कारण हा फक्त प्रश्न फक्त शेतकऱ्यांचा नाही आहे, हा प्रश्न आहे सर्वसामान्य जनतेचा, वणीच्या जनतेचा. त्यासाठी विजयभाऊ पिदुरकर आंदोलन करतायत व आज ते स्वतः अँकरिंग करत तुम्हाला ही समस्या सांगणार आहे.
मी विजय पिदुरकर, आपल्या वणी तालुक्यातील सर्वात महत्त्वाचा रस्ता वणी चारगाव चौकी शिरपूर आबई फाटा शिंदोला कळमना हा राज्यमार्ग, या राज्यमार्गावरून वणी तालुक्यातील वेकोलीच्या मुंगोली कोलगाव पैनगंगा या खाणीतील कोळसा वाहतूक या रस्त्यानं मागील दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणात होत आहे. या संदर्भात ही वाहतूक होताना वेकोलीने काळजी घ्यायला पाहिजे, कोळसा वाहून येताना टारपोलिन झाकायला पाहिजे, परंतु कोळसा उघड्या नेला जाते, टारपोलिन झाकल्या जात नाही, म्हणून कोळशाचे ढेले रस्त्यावर पडून या ठिकाणी त्याचे दुसरे वाहन गेल्यावर चोरी होते आणि ती चोरी आपण सभोवताल पाहत आहे की या ठिकाणी झाडं, या ठिकाणी शेतातील पराठी. मी आत्ताच आपण हा कापूस आता आम्ही लगतच्या जंगलू कातवटे यांच्या शेतात भेट दिली आणि पाहिलं की हा कापूस काळा झालेला आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा कापूस वेचायला पण कोणी येत नाही आणि कोणाला जर चाला म्हटलं तर वीस हजार रुपये, वीस रुपये या ठिकाणी आपल्याला प्रति किलो या ठिकाणी मागणी होत आहे. म्हणजे एका दहा किलोला या ठिकाणी विद्या दोनशे रुपये देईल आणि शंभर किलोला या ठिकाणी दोन हजार रुपये देईल, तर त्याला काय उरणार आहे? हा एक गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. आधी कोळसा धुळीमुळे फोटोसिंथेसिस होत नसल्याने त्याच्या पाला गळला, त्याच्या मोहर गळला, आधी त्याच्यामध्ये फुलगड झाल्यामुळे आधी बोंड कमी लागले आणि ते बोंड कमी लागले तर फुटले, तर फुटल्यावर आज म्हणजे कापूस काळा आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जगायचं कसं, असा गंभीर प्रश्न या शिरपूर शिंदोला रस्त्यावर निर्माण झालेला आहे. या संदर्भात खांदा येथील सरपंच व शेतकरी यांनी एकोणतीस नऊ ला निवेदन दिलं की या रस्त्यावरची कोळसा वाहतूक बंद करा, नाहीतर या रस्त्यावर पाणी मारून हा रस्त्याची दुरुस्ती करून या ठिकाणी कोळसा धूळ रस्त्यावर उडणार नाही, पडणार नाही, याची कायदेशीररित्या आपण या ठिकाणी दोनशे दोन मध्ये पोलीस कायदा जो आहे या संदर्भात वाहतुकीचा नियम आहे की हे झाकून नेलं पाहिजे, याची सुद्धा अंमलबजावणी होत नाही. या रस्त्यावर रस्ता सुरक्षा WCL ची रस्ता सुरक्षा पोलीस विभागाची असताना या रस्ता सुरक्षेच्या दरम्यान सात दिवसाच्या पखवाड्यामध्ये यांना हे दिसत नाही का? आणि या शेतकऱ्याला दहा क्विंटलच्या ऐवजी आज एक क्विंटल दोन क्विंटलवर आला तर उरलेले सत्तर हजारामधले चौदा हजार जर त्याला मिळत असेल तर त्यांनी घरचा उदरनिर्वाह कसा करायचा, मुलाबाळांचं शिक्षण कसं करायचं, आरोग्य खर्च कसा सांभाळायचा आणि घर चालवायचं कसं, असा गंभीर प्रश्न निर्माण झाला. यापूर्वी आम्ही साखरा कोलगाव शिंदोला कुर्ली रस्त्याचं आंदोलन केलं होतं, त्यामध्ये ही मागणी केली होती. मात्र यामध्ये सुद्धा अठरा हजार सहा तेरा हजार सहाशे रुपये हे नैसर्गिक आपत्तीच्या धर्तीवर जे मोबदला दिला जाते तो मोबदला माननीय जिल्हाधिकारी यांनी आपल्या दालनात मंजूर केला. परंतु त्यानंतर मी राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री यांच्याकडे गेलो की सत्तर हजाराचा कापूस दहा क्विंटल होत असताना आपण तेरा हजार सहाशे हे कसं काय ठरवता, तर यासाठी त्यांना पत्र दिलं. माननीय आमदार साहेब माझ्यासोबत त्यावेळेस होते आणि त्यांनी आयुक्त अमरावती, कलेक्टर यवतमाळ, जिल्हा कृषी अधीक्षक यवतमाळ यांना पत्र पाठवलं आणि त्याच्यानंतर कृषी अधिकाऱ्यांना परत अहवाल दिला की मागील वर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, याच्यामुळे जे आम्हाला दहा क्विंटल एकरी उत्पन्न होते, दहा क्विंटलला जे भाव येतो सत्तर हजार रुपये, ते सत्तर हजार प्रति एकराला या ठिकाणी शासनाने मोबदला द्यावा असं शासन निर्णय काढला या ठिकाणी काढला पाहिजे, तरच या कोळशाच्या धुळीपासून या पिकाचं संरक्षण होणार आहे. याचबरोबर या भागामध्ये वीस टनाचे रस्ते असताना या ठिकाणी पन्नास टनाच्या वर वाहतूक केल्या जात आहे. याकडे राज्य आरटीओचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. पोलीस विभागाला काही अधिकार नसल्याने काही अडचणी आहे, परंतु इथलं प्रशासन, जिल्हाधिकारी या रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष आहे, सोबत वेकोली पुनर्वसन पुनर्स्थापना समितीचे ते अध्यक्ष आहे, एसडीओ साहेब स्वतः सदस्य आहे. असं असताना या लोकांच्या जमिनी गेल्यामुळे खनिजाचं उत्पन्न होतंय आणि त्यात लोकांना भिकेला लावण्याचे काम प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात चालू आहे. कायदे सगळे असताना त्याला प्रतिबंध घालण्यासाठी कोणालाही वेळ मिळत नाही. मात्र लोकशाहीमध्ये संविधानिक अधिकार आम्हाला अन्याय होता, हा अन्यायाच्या विरुद्ध न्याय मागण्यासाठी मात्र आम्ही काल एकोणतीस काल सुद्धा एकोणतीसला निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर प्रशासनाला सहकार्य करायचं म्हणून आम्ही थांबलो. मात्र आता सात दिवसानंतर कोणत्याही क्षणी परत त्यांना निवेदन देऊन लोकशाहीच्या मार्गाने जोपर्यंत आमच्या शेतकरी, शेतमजूर आणि रस्ता लोक यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गाने आंदोलन करू. आणि माननीय जिल्हाधिकारी हे कुरई येथे जनसुनावणी करता आले होते. आम्ही जनसुनावणीमध्ये सुद्धा प्रश्न विचारला, कलेक्टर साहेब आपण दहा बाय दहाच्या रूम मध्ये बसता आणि या कारखान्याला परवानगी देता आणि आपण जनसुनावणीमध्ये हे जनसुनावणी मंजूर करता, लोकांचं गाऱ्हाणं ऐकते पण कारवाई होत नाही. आपण पाहून घ्या, त्यांनी डोळ्यांनी पाहिलं, मान्य केलं, परंतु आम्हाला आपल्या माध्यमातून विनंती राहील की आता काय परिस्थिती आपण एकदा येऊन पाहावं आणि राज्य सरकारला कळवावं, खरंच या लोकांना शंभर टक्के भरपाई देण्याची गरज आहे, नाहीतर यवतमाळ जिल्हा आत्महत्या प्रवण क्षेत्र आहे, त्याला पुन्हा आत्महत्या करावं म्हणून हे WCL आणि प्रशासन पाठीशी घालत आहे, असा प्रकार या ठिकाणी घडू नये. आणि आमच्या मौल्यवान या शेतकऱ्याचं, ज्याला मुलं आहे, बाळ आहे, बायको आहे, माय आहे, बाप आहे, त्यांचा हकनाक जीव आत्महत्या करून जाऊ नये. हे पाप प्रशासनाच्या अधिकाराचा, कारखानदाराचा, म्हणून एखादा उद्योगाचा विकास होत असताना शेतीच्या उद्योगाचा खून करण्याचा, त्याचं नुकसान करण्याचा कोणताही नैसर्गिक न्यायानुसार त्याला अधिकार नाही. आणि भारतीय संविधानामध्ये अशी कुठे तरतूद नाही की कोळसा उत्पादन होत आहे म्हणून रस्त्यावरचे शेतं खराब झाले तर चालते, रस्ते खराब चालते. इथला सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, हे एवढं नालायक आहे की याच रस्त्यावर आपण सहा महिन्यापूर्वी चारगाव चौकी, शिरपूर, आबाईफाटा, कळमना रस्ता निर्माण केला. त्यांनी या रस्त्यावरचं रोज किती ट्रॅफिक जाते त्याच्या ट्रॅफिक इंडेक्सवर सहा लाख रुपये खर्च केले आणि हा रस्ता निर्माण झाल्यावर सहा महिने टिकला नाही, तो रस्ता खराब झाला. मग ट्रॅफिक इंडेक्स कशाचं घेतलं? म्हणून यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी विभागात कोळसा खाणी, गिट्टी खदान, डोलोमाइट या सगळ्या गोष्टीचा विचार करता उमरखेड आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी तालुक्यात फरक करून त्यांनी त्या दर्जाचे रस्ते, पन्नास टनाचे रस्ते या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं आहे. नाहीतर या रस्त्यावर जनतेचे पैसे जे खर्च होत आहे ते खर्च झालेले पैसे परत मिळणार नाही आणि लोकांचे हार या रस्त्यावर किती अपंग झाले, किती किती लोकांचे जीव झाले, किती महिलांचं कुंकू पुसलं गेले, कधी बैल मरण पावले, कधी बंड्या आमच्या मोडल्या, असे एक ना अनेक प्रश्नासोबत आजार तास. आता आपण पाहिलं पराठीचं झाड हलवलं, किती मोठा धूळ उडते, त्यांना सर्दी होत आहे, खोकला होत आहे, ताप येत आहे, बसून नाही राहिला, दवाखान्याचा खर्च वाढला. हे पाप कोणाचं आहे? माननीय जिल्हाधिकारी महोदय, आपण या जिल्ह्याचे पालक म्हणून, आपण एसडीओ म्हणून, आपण पोलीस अधीक्षक म्हणून, या ठिकाणी एसडीपीओ म्हणून, पोलीस निरीक्षक म्हणून आणि वेकोलीचे अधिकारी म्हणून सर्वांनी मानवीय संवेदना जागृत ठेवून या लोकांचे हाल लक्षात घेऊन सर्व प्रश्न त्यांच्या नुकसानीच्या बरोबरीत भरपाई देऊनच सुटणार आहे. आणि याच्यासाठी जैवविविधता, हे जंगलाचे काही झाड आहेत, हे झाडं जैवविविधता नष्ट होणार आहे. जे किडे माकोडे जे जमिनीचं संवर्धन करतात ते किडे माकोडे कोळशामध्ये जे रासायनिक घटक आहे याच्यामध्ये ते जळून खाक होत आहे, झाडाच्या झाडाला नवीन पालवी फुटत नाही आहे. म्हणजे अशा सर्व प्रकारचं नुकसान करणाऱ्या वेकोली आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे जो काही शेतकऱ्यावर या ठिकाणी ग्रामस्थांवर प्रदूषणाचा दुष्परिणाम होत आहे, या सर्व दुष्परिणामाच्या विरोधात आम्ही मोठा आंदोलन या ठिकाणी उभा करू. ते आंदोलनाची वेळ शेतीतले कामं सोडून शेतकऱ्यांना नाही, यासाठी मात्र प्रशासनाने वेकोली कंपनीने खबरदारी घ्यावी.
तर वणीकर्स, विजूभाऊ पिदुरकर यांनी आपली व्यथा आणि कथा सांगितली. या रस्त्याची दुर्दशा, WCLचं नाकारतेपण, पीडब्ल्यूडीचं नाकारतेपण आणि सोबत जे इथले जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा सरकारी विभाग आहे त्यांचं नाकारतेपण आपल्या समोर ठेवलेलं आहे. तर ते मोठं आंदोलन करणार आहे. हे आंदोलन फक्त त्यांच्या भागापुरतं सीमित नाही, शेतकऱ्यांपुरतं सीमित नाही, ते सगळ्या विभागासाठी, आपल्या सगळं संपूर्ण वणी परिसरासाठी आवश्यक आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, संबंधित विभाग विभागापर्यंत पोहोचला पाहिजे, अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता की मला इथं मास्क लावून उभं राहावं लागत आहे. इतकी प्रचंड धूळ, इतकं भयंकर प्रदूषण या परिसरामध्ये आहे. तर कल्पना करा की जे शेतकरी उभे आहेत हे कशा प्रकारे या शेतात काम करत असतील. तर विजूभाऊ पिदुरकर यांच्या लढ्याला पाठिंबा देणं खूप आवश्यक आहे. प्रत्येकाने हा व्हिडिओ, विजूभाऊनी जे आता अँकरिंग केली आहे, जे आपली व्यथा सांगितली आहे, तो आपल्या स्टेटसवर ठेवा, व्हॉट्सअपवर ठेवा, जितकं होईल तितकं शेअर करा. मुद्दा फक्त शेतकऱ्यांचा नाही आहे तर आपल्या सगळ्यांचा आहे. ट्रक पहा, रस्ता पहा, त्याची कॅपॅसिटी पहा, किती भयंकर मोठे ट्रक इथे चाललेले आहेत. कॅपॅसिटी आहे वीस टनाची आणि ट्रक चालत आहे साठ टनाचे. त्यामुळे वणीकर जनतेने याबाबत सावध होणे आवश्यक आहे. सगळ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे. विजूभाऊच्या लढ्याला आमचा मीडियाकडून पाठिंबा आहे. सर्वसामान्य जनतेनेही पाठिंबा द्यावा हीच आपणास विनंती आहे. धन्यवाद.